नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक।
२ जानेवारी ते ८ जानेवारीपर्यंत सोलापूर शहर वाहतूक शाखेच्या वतीने पोलीस रायझिंग डे २०२५ उत्साहात साजरा करण्यात आला. होटगी रोड, आसरा चौक या भागात या निमित्ताने RSPच्या विद्यार्थ्यांना वाहतूक नियमांचे प्रशिक्षण प्रत्यक्ष स्वरूपात देण्यात आले. या उपक्रमाचा शुभारंभ सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी पोलीस उपायुक्त अजित बोराडे, पोलीस सहआयुक्त सुधीर खिरडकर, रवींद्रनाथ भंडारे, सूरज मुलाणी, प्रवीण पारडे, ASI यांच्या निलोफर शेख, विजय पौळ, जगदीश मद्रासी, पोलीस हवालदार निकम विघावाणी यांच्या प्रमुख उपस्थिती होती. या उपक्रमात युनिक इंग्लिश मीडियम स्कूलच्या RSPच्या विद्यार्थ्यांना वाहतूक नियमन कसे करावे याविषयीचे प्रशिक्षण देण्यात आले. यावेळी मुख्याध्यापिका पूजा वाजपेयी, मनीषा कुलकर्णी, अमर पाटील यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.